जनावरांच्या हाडाची वाहतूक करणारा ट्रक कदीम जालना पोलिसांनी पकडला. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात करण्यात आली कारवाई. पोलिसांनी ट्रक चालक आणि वाहकास घेतले ताब्यात. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान जनावरांच्या हाडांची वाहतूक करणारा ट्रक कदीम जालना पोलिसांनी पकडलाय. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत पोलिसांनी ट्रक चालक आणि वाहकास ताब्यात घेतलंय. एम एच तेरा सी ओ सोळा बावीस या क्रमांकाचा ट्रक आक्षेपार्ह वस्तूंची वाहतूक करत असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांना मिळाली होती. त्यावरून कदीम पोलिसांच्या पथकानं सदर वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये जनावरांची हाडं मिळून आली. सदर ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतला असून चालक आणि वाहकास जेरबंद केलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर ट्रक हा मुंबईहून परतूरच्या दिशेनं निघाला होता. या प्रकरणी कदीम जालना पोलीस अधिक तपास करत आहेत.
काय कारवाई केलेली आहे आणि किती आरोपी ताब्यात घेतलेले?
आज सकाळी एम एस तेरा सी ओ सोळा बावीस ही गाडी अंबड चौफुली येथे काहीतरी आक्षेपार्ह वस्तूंची वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाली आणि त्यावरून आमचे तालुका जालना पोलीस स्टेशनचं पथक जवळच होतं, त्यांनी ते गाडींना तपासलं असता त्या गाडीमध्ये हाडं मिळून आलेली आहेत जनावराची. त्याचे नेमकं कोणत्या जनावराची हाडं आहेत याबाबत आम्ही शोध घेत आहोत, परंतु त्यामध्ये खूप उग्र वास येत होता आणि वाहतूक त्याला व्यवस्थित कव्हर केलेलं नव्हतं आणि धोकादायकरित्या वाहतूक करत होता. म्हणून प्रथमदर्शनी या गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत, म्हणून त्याच्याविरुद्ध आपण गुन्हा दाखल करत आहोत. वेटरनरीचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे. त्यांच्याकडून सॅम्पल काढून त्याची डी एन ए तपासणी करून तो नेमकं कोणत्या प्राण्याचे आहेत याबद्दलचा तपास आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये तशा पद्धतीने सेक्शन्स ॲड होतील. सध्या दोन संशयित, गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर आपल्या ताब्यामध्ये आहे, त्यांच्याकडे आम्ही विचारपूस करत आहोत.
अ, गाडी.
प्राथमिक माहितीवरून गाडी मुंबई येथून परतूर येथे चाललेली होती अशी माहिती मिळाली आहे.